नमस्कार, मी दिवाणजी आहे. विशेष वृत्त आपल्या पुढे घेऊन आलो आहे. ठाणे जिल्ह्यात वनमंत्री ganesh naik यांच्यावर निवडणूक प्रभारी पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे निवडणुकीचे वारे आता गतिमान फिरणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपने मोठी खेळी खेळून प्रमुख आणि जिल्हा निवडणूक प्रभारी नेत्याची यादी बुधवारी 5 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी उशिरा जाहीर केली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा प्रभाव असलेला ठाणे जिल्ह्यात भाजपने वनमंत्री ganesh naik यांच्यावर निवडणूक पदाची जबाबदारी सोपवली असल्याचे समजते. विशेष म्हणजे नवी मुंबईतील गणेश नाईकांच्या बालेकिल्ल्यात त्यांचे माजी खासदार पुत्र संजीव नाईक यांच्याकडे निवडणूक प्रमुख पद सोपवण्यात आले आहे. त्यामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये ठाणे जिल्ह्यात भाजपने शिंदे यांच्या विरोधात आक्रमक पावले उचलल्याचे संकेत मिळू लागले आहेत. राज्यासह ठाणे जिल्ह्यातील जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिकांच्या निवडणुका येत्या 2 महिन्यात होण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयोगाने यापैकी नगरपालिका निवडणुकांचे वेळापत्रक मंगळवारी जाहीर केले. या निवडणुका तोंडावर असताना भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी जिल्हा परिषद निवडणूक प्रमुख व जिल्हा निवडणूक प्रभारी यांच्या नियुक्तीची घोषणा बुधवारी सायंकाळी केली. यामध्ये ठाणे जिल्ह्यात 7 विभागांची जबाबदारी वनमंत्री ganesh naik यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. यामध्ये ठाणे शहर, ठाणे ग्रामीण, भिवंडी, मीरा भाईंदर, नवी मुंबई, कल्याण आणि उल्हासनगर या विभागांचा समावेश येतो. आज मात्र इतकेच. धन्यवाद. जय हिंद.